तर मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न वारंवार विचारला जात होता आणि तो म्हणजे Mhadaच्या कोकण मंडळाची thane येथील लॉटरी कधी येणार आहे. आणि काल म्हाडाने अधिकृतपणे सांगितलेलं आहे की thane येथील घरांची आणि कल्याण डोंबिवली येथील घरांची मिळून जवळजवळ 4000 घरांची कोकण मंडळाची लॉटरी जुलैमध्ये जाहीर केली जाणार आहे. आणि आज आपण याच लॉटरी संदर्भातले जे काही डिटेल आहेत, जे काही अपडेट आहेत ते सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर आता जी काही कोकण मंडळाची म्हाडाची लॉटरी येणार आहे त्याचे अपडेट जरी म्हाडाने दिले असले तरी आता सगळ्यात महत्त्वाचे आहे मित्रांनो की chitalsar thane या ठिकाणी जवळजवळ 1200 घरे उपलब्ध होणार आहेत, जी रेडी टू मूव्ह अर्थातच बांधून तयार आहेत. परंतु त्या ठिकाणी अद्यापही ओसी मिळालेली नाही, कारण ओसी न मिळण्याचे कारण एवढंच आहे की तेथील प्रकल्पाला अद्यापही पाणी पुरवठा केला जात नाही आणि म्हणून thane महानगरपालिकेकडून ओसी देण्यात आलेली नाही. नुकतीच एक बैठक झालेली आहे, म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल आणि महापालिका आयुक्तांची बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये chitalsar या ठिकाणी एक वेगळी टाकी, एक वेगळी पाण्याची टाकी बांधली जाणार आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे. पण त्यासाठी थोडाफार कालावधी लागणार आहे आणि म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या प्रकल्पाला अमृत योजनेअंतर्गत पाणी पुरवठा केला जाईल असंही कुठेतरी thane महानगरपालिकेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आता कुठेतरी या घरांचा लॉटरीमध्ये समावेशाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. पण तिथेच दुसरी एक योजना आहे मित्रांनो, कल्याण या ठिकाणी खाजगी विकासकांची अर्थातच 20% सर्वसमावेश योजना. आता 20% सर्वसमावेश योजनेअंतर्गत कल्याण या ठिकाणी जवळजवळ 2500 घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि ती सुद्धा लवकरच म्हाडाकडे हस्तांतरित होतील आणि त्याचाही समावेश या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की या घरांची किमती काय असतील, कारण अनेकांना हाच प्रश्न पडतो की या लॉटरीतील किमती काय असणार आहेत. पण अद्यापही किमतीबाबत म्हाडाने अधिकृतपणे घोषणा केली नसली तरीसुद्धा thane chitalsar येथील घराची किमती साधारणतः 18 ते 20 लाखाच्या आसपास असतील असं सांगितलेलं आहे आणि ती घरे EWS आणि LIG उत्पन्न गटासाठी असणार आहेत. कल्याण येथील घरे LIG उत्पन्न गटासाठी असणार आहेत, त्यांची किंमत सुद्धा 20 ते 22 लाखाच्या दरम्यान असेल असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. अधिकृतपणे अद्याप माहिती देण्यात आलेली नाही. दुसरी कधी अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, कारण आता नुकतीच मागच्या जानेवारीमध्ये जी काही कोकण लॉटरी झाली होती, कोकणमधील लॉटरीच्या 2500 घरांसाठी जवळजवळ 29,000 अर्ज आले होते आणि म्हणून त्या कोकण मंडळाला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला होता आणि या लॉटरीला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा Mhadaच्या कोकण मंडळाच्या उपाध्यक्षाकडून व्यक्त केली जात आहे. आता नेमकं ही chitalsar येथील घरे कुठे आहेत, कसे आहेत, तिथे साईट व्हिजिट करून आम्ही लवकर तेथील माहिती देणार आहोत. त्याशिवाय कल्याण येथील घरे कशी आहेत तिथे सुद्धा आम्ही जाऊन साईट व्हिजिट करून सगळी माहिती देणार आहोत. अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे 20% सर्वसमावेश योजनेच्या बाबतीतला.
तो म्हणजे जे काही अदर चार्जेस बिल्डरांकडून लावले जातात ते अनाठायी असतात, अननेसेसरी असतात आणि तिथे कुठेतरी विजेत्यांची लुबाडणूक होत असल्याचं प्रकरण मागील लॉटरीत उघडकीस आलेलं आहे. आणि म्हणून खाजगी विकासकाची जी काही घरे आहेत, 20% सर्वसमावेश योजनेतील घरे आहेत, त्या घरातील ज्या काही ॲम्युनिटीज असतील, जे काही इतर चार्जेस असतील ते किती घेतले जावेत याबाबत स्पष्टता नव्हती. पण आता मात्र म्हाडाने याच्यावरती अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या लॉटरीमध्ये याबाबतीतही स्पष्टता आणली जाणार आहे की नेमका बिल्डरांनी कोणते चार्जेस घ्यावेत आणि कोणते चार्जेस घेऊ नयेत याचंही लवकरच म्हाडाकडून स्पष्टीकरण देण्यात येणार आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर या घरांची किमती अजून कमी होऊ शकतात. जे काही बिल्डरांकडून लूट केली जाते विजेत्यांची, ती लूट कुठेतरी थांबू शकते असं कुठेतरी नियोजन म्हाडाने केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे मित्रांनो की जे काही लॉटरी येणार आहे ती जुलैमध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल आणि त्याच्यानंतर लवकरच लागली त्याची लॉटरीसुद्धा काढली जाणार आहे. म्हणून आता जे काही 4000 घरांची लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये म्हाडाची घरे आणि कोकण मंडळाची जे काही 20% सर्वसमावेशक योजना आणि 15% सामाजिक योजना, तीनही योजनेची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय जे काही शिल्लक घरे आहेत, इतरत्र विक्रोळी घरे आहेत, शिळफाटा, डोंबिवली, मानपाडा या ठिकाणी सुद्धा काही घरे आहेत, ती घरे सुद्धा या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहे. सध्या मित्रांनो म्हाडाच्या कोकण, खोनी, शिरढोण, भंडारली आणि गोठेघर येथील घरांची योजना सध्या सुरू आहे. तिथे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 2 महिन्यानंतर अर्थातच जुलैमध्ये मात्र म्हाडाची कोकण मंडळाची जाहिरात किंवा ही विविध वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे. पुन्हा सांगतो मित्रांनो, आम्ही लवकरच येथील प्रकल्पांना साईट व्हिजिट करून तेथील सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.